बजाजनगर येथील ऑर्किड ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनच्या ऑर्किड टेक्नो स्कूल, ऑर्किड इंग्लिश स्कूलमध्ये नासाच्या शास्त्रज्ञ मिस लीना बोकील यांच्या हस्ते स्पेस लॅबचं उद्घाटन करण्यात आलं.
स्पेस लॅबमध्ये शालेय स्तरावरील प्राथमिक अवकाश निरीक्षण व संशोधन करण्यासाठी लागणारे सर्व साहित्य, टेलिस्कोप, दुर्बीण या अवकाश निरीक्षणासाठी लागणारे फिल्टर असे महत्त्वाचे साहित्य विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी नासाच्या शास्त्रज्ञ मिस लीना बोकील यांनी आपल्या शालेय जीवनापासून ते नासाच्या शास्त्रज्ञपर्यंतचा प्रवास सर्वांना सांगितला. सोबतच पालकांसोबत व्यक्त केला. शिक्षण विस्तार अधिकारी दीक्षित यांनी संस्थेने या नवीन उपक्रमाबद्दल विशेष कौतुक करत विद्यार्थ्यांसाठी स्पेस लॅबचा भविष्यात उपयोग असेल असे देखील सांगितले. याप्रसंगी शिक्षण विभागातर्फे गंगापूर तालुक्यात तसेच इतर जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी स्पेस लॅब बघण्यासाठी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. या उद्घाटनाप्रसंगी प्रादेशिक उपसंचालक अनिल साबळे, शिक्षण विस्तार अधिकारी दीक्षित, doctor Harshaji Tor, doctor Nisha Kakade, doctor Nandini Lahane, doctor Sharda Padrikar, doctor Amol Padrikar आदींची उपस्थिती होती. Chandrakant Chabukswar, AINnews, Waluj.
Activities और करें और हमारे आने वाली पीढ़ियों को इस तरह के स्वर्ण अवसर लब करवा के दें ताकि वो आने वाला फ्यूचर उनका ब्राइट हो. तो ये फ्यूचर आपका भी है, हमारा भी है, देश का भी फ्यूचर है.